कोल्हापुरात तृणधान्य उत्पादन वाढीसाठी जिल्ह्यात बोर्ड स्थापन करण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. राधानगरीत मिलेट महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांनी हे आश्वासन दिले. याबरोबरच ड्रोन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पिकांवर फवारणी करावी, एकशे पंचवीस टन ऊस उत्पादनाचं उद्दिष्ट गाठावं आणि राज्याला दिशादर्शक ठरेल अशा भव्य कृषी महोत्सवाचं नियोजन करावं, असंही मंत्री आबिटकर यांनी सांगितलंय. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं मिलेट महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी मिलेट बोर्ड स्थापन करण्याची ग्वाही दिली. तृणधान्य उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचंही आश्वासन त्यांनी दिलंय. पालकमंत्री आबिटकर यांनी ड्रोन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पिकांवर फवारणीचं प्रात्यक्षिक पाहून समाधान व्यक्त केलं. एकशे पंचवीस टन ऊस उत्पादनाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी कृषी विभागानं मार्गदर्शन करावं, असंही ते म्हणाले. यावेळी पाककला स्पर्धेतील विजेत्या महिलांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसंच मिलेट रॅलीत सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं शेतकरी, नागरिक उपस्थित होते. दरम्यान मिलेटचं महत्त्व पटवून देण्यासाठी तालुक्यातील विविध गावांमध्ये मिलेट बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
पौष्टिक तृणधान्य महोत्सव म्हणजे मिलेट महोत्सव ज्याला आपण म्हणतोय, केंद्र शासनानं अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही टार्गेटेड प्रोग्राम आहेत, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं आवश्यक असणाऱ्या अशा सर्व पौष्टिक आहारामध्ये या सगळ्या मिलेट महोत्सवाच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक अतिशय चांगलं काम होणार आहे.
लाडके लोकनेते आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक व आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री माननीय प्रकाशभाई आबिटकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. यांच्यासोबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सन्माननीय जालिंदर पांढरे,
यासाठी कृषी विभागाच्या वतीनं संपूर्ण देशभर अशा पद्धतीचे कार्यक्रम महोत्सवांच्या माध्यमातून प्रबोधन, प्रसिद्धी, प्रचार आणि लोकांच्या आचरणात आणि विशेषतः त्यांच्या आहारामध्ये सुद्धा या सगळ्या मिलेटचा उपयोग व्हावा याच उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आहे.
उपविभागीय कृषी अधिकारी सन्माननीय अरुणजी भिंगारदेवे, विभागीय कृषी सहसंचालक सन्माननीय उदयजी पाटील, विभागीय कृषी अधिकारी सन्माननीय अजयजी कुलकर्णी, आत्म्याचे राज्यस्तरीय सदस्य सन्माननीय अशोकरावजी फराकटे, नरजोडच्या सरपंच सन्माननीय सुजाता पाटील, तुळंबीच्या सरपंच सन्माननीय सुरेखा गुरव, राधानगरी कृषी अधिकारी सन्माननीय रमेशजी गायकवाड,
राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या सर्व कृषी विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम होतोय, ज्याचा उपयोग एका बाजूला सर्व शेतकऱ्यांच्यासाठी, कारण अलीकडच्या काळामध्ये ऊसाची शेती करण्याकडं, आर्थिक फायद्याची शेती करण्याकडं लोकांचा खूप कल असतो, पण जिथं काही पिकत नाही अशा ठिकाणी सुद्धा मिलेटला खूप महत्त्व आहे.
आत्माचे सन्माननीय सदस्य विजयराव पाटील, कौलवचा सुभाष पाटील उंगावकर, शांताराम मुगळे, बिलाजी पाटील हिरेवाडीकर, दादास पाटील कपिलेश्वर,
मग ती नाचणी असेल, तृणधान्य सगळे असतील, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आर्थिकदृष्ट्या सुद्धा उपयुक्त असल्यामुळे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे.
भिकाजीराव पाटील, संग्रामजी पाटील, दीपकजी शेट्टे.